छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्यावर भूखंड घोटाळा केल्याचा आरोप माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केला आहे. जलील सध्या चर्चेत असून एकापाठोपाठ एक गंभीर आरोप केल्यानंतर संजय शिरसाट समर्थकांनी जलील यांच्या घरावर शेणफेक करणार असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच जलील यांची सुरक्षा वाढवण्यात आली आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी सांगलीच्या इस्लामपूर येथील प्रहार संघटनेने साखळी उपोषण सुरू केले असून हे उपोषण इस्लामपूर येथील तहसील कार्यालयासमोर सुरू आहे. दिव्यांग बांधव बच्चू कडू यांच्या आंदोलनात न्याय मिळावा या मागणीसाठी दिव्यांग बांधव लोटांगण घालत तहसीलदार यांना निवेदन देणार आहेत. तसेच महायुती सरकारने निवडणुकीमध्ये दिलेल्या आश्वासनाची होळी करणार आहे. बच्चू कडू यांनी विधानसभा निवडणुकीत आपल्याला मदत केली असून ती आपण कधी विसरू शकणार नाही. तसेच त्यांनी आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर अन्नत्याग आंदोलन सुरू केले आहे. त्या आंदोलनाला निश्चितच आपला पाठिंबा आहे, अशी प्रतिक्रिया शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या प्रीती बंड यांनी दिली आहे. निधी वाटपावरून पुन्हा एकदा मंत्र्यांची खदखद समोर आली असून निधी वाटप करताना अर्थमंत्री अजित पवार यांनी शिवसेनेच्या मंत्र्यांना विश्वासात घेऊन कामं करावे असे विधान रोजगार हमी मंत्री भरत गोगावले यांनी पंढरपुरात केलंय. शिवसेनेच्या मंत्र्यांच्या खात्यात निधी इतरत्र वळवल्याने नाराजी व्यक्त केली जात आहे. राज्यात होणाऱ्या मुसळधार पावसामुळे नवी मुंबईतील APMC बाजारपेठेवर मोठा परिणाम झाला असून पावसामुळे टोमॅटो खराब झाले आहेत आणि त्यामुळे बाजारात त्यांची आवक कमी प्रमाणात सुरू आहे. टोमॅटोच्या दरात 10% वाढ झालेली असून 40 ते 50 रुपये किलोने टोमॅटो विकले जात आहेत. जर पाऊस असाच सुरू राहिला तर दर वाढतच राहतील असेही व्यापाऱ्यांनी म्हटले आहे. दोन मराठी वाघांनी एकत्र येणे ही महाराष्ट्राची इच्छा. ठाण्यातील तीनहात नाका परिसरात ठाकरे गटाने लावलेले बॅनर चर्चेत, तर नितेश राणेंना डिवचणारा बॅनरवर मजकूर. ठाण्यातील तीन हात नाका येथे ठाकरे गटाकडून लावण्यात आलेला बॅनर चर्चेचा विषय बनला आहे. बार्शी तालुक्यातील उपळाई ठोंगे गावातील 2.5 एकर केळीची बाग आडवी झाली. ऐन काढणीला आलेली 4000 केळीची झाडं वादळी वाऱ्यात भुईसपाट झाली. त्यामुळे प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून त्याची नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. राष्ट्रीय छावा संघटना आणि बीडमधील सकल मराठा समाजाकडून वैष्णवी हगवणे यांच्या घरापासून ते तुळजापूरपर्यंत हुंडाविरोधी जनजागृती यात्रा काढली जाणार आहे. 20 ते 25 जून दरम्यान ही यात्रा असेल तर प्रत्येक जिल्ह्यात जाऊन हुंडाविरोधी जनजागृती यावेळी केली जाणार आहे. बीड जिल्ह्यात लग्नाळू मुलांचे लग्न लावून फसवणारी टोळी सक्रिय असल्याचे समोर आले असून या प्रकरणात 2 गुन्हे दाखल झाले असून 7 जणांच्या टोळक्याला पोलिसांनी अटक केली, तर वर बापाच्या फिर्यादीवरून अंभोरा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
आषाढी वारीमध्ये यंदा AIचा वापर करण्यात येणार असून AI तंत्रातून वारीमध्ये येणाऱ्या प्रत्येक वारकरी भक्तांची हेडकाउंट मोजणी फेस रीडिंग ड्रोन कॅमेऱ्याच्या माध्यमातून केली जाणार आहे. शिवाय वारीच्या गर्दी काळात चेंगराचेंगरीचे नियोजन सुलभ व्हावे यासाठी AI मदत करणार आहे. त्यामुळे 15 लाखाहून अधिकची गर्दी होणाऱ्या पंढरीच्या वारीचे नियोजन आता सुलभ होत आहे. प्रभाग क्रमांक 18 मधील इयत्ता 10वी आणि 12वी मध्ये उत्तीर्ण झालेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्यासाठी शिवसेना वागळे विभाग आणि संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले असून विद्यार्थ्यांच्या मेहनतीचे कौतुक करत त्यांचे अभिनंदन करण्यात आले. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे, माजी आमदार रवींद्र फाटक आणि माजी नगरसेविका जयश्री फाटक यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. एन्काउंटर झालेल्या अमोल खोतकर यांच्या बहिणीने दिलेल्या माहितीनुसार अमोलने एका गाडीच्या डिक्कीत बॅगा ठेवल्या आहेत अशी माहिती दिली. पोलिसांनी गाडीचा शोध घेऊन बघितला असता गाडीच्या डिक्कीत बॅगांमध्ये 30 किलो चांदी आढळून आली आहे. वाहनांसह चांदी पोलिसांनी जप्त केली आहे अशी माहिती पोलीस उपायुक्त प्रशांत स्वामी यांनी दिली आहे. डोंबिवलीत 14 गावांचा नवी मुंबई महापालिकेत समावेश अद्यापही अंधारात असून अधिसूचना निघून 14 महिने उलटले तरी पालिकेने गावांचा ताबा घेतलेला नाही. सर्वपक्षीय विकास समितीच्या प्रयत्नांना केवळ आश्वासने मिळत असून कृतीत मात्र शून्यच आहे. त्यामुळे ग्रामस्थात नाराजी आहे. खामगाव येथील शिवाजीनगर पोलीस स्टेशन हद्दीत शासनाने प्रतिबंध केलेला गुटखा पोलिसांनी पकडला असून शहरातील अब्दुल हमीद चौकात एका बोलेरो पिकअपमधून हा गुटखा आला होता. वेळीच पोलिसांना याबाबत माहिती मिळाल्याने पोलिसांनी त्वरित त्या ठिकाणी जाऊन गुटख्यासह सदर बोलेरो वाहन जप्त केलं आहे. चिखली पंचायत समिती अंतर्गत 606 सिंचन विहिरींना मंजुरी देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करावी या मागणीसाठी येथील चिखली पंचायत समितीसमोर महाराष्ट्र नवनिर्माण संघटनेचे जिल्हाध्यक्ष गणेश बरबटे यांच्या नेतृत्वात घंटानाद आंदोलन करण्यात आले. अमरावती शहरातील साफसफाई व स्वच्छतेला घेऊन महापालिकेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात खासदार बळवंत वानखडे तथा माजी पालकमंत्री सुनील देशमुख यांनी शहरातील साफसफाई, स्वच्छता, पावसाळ्यापूर्वीची नियोजन आदींचा आढावा बैठक घेतली. यावेळी खासदार बळवंत वानखेडे यांनी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना अमरावती शहराची स्वच्छता नसल्याचे फोटो हातामध्ये घेऊन चांगलेच खडेबोल सुनावले. गार्डन जमिनी धारकांच्या विविध प्रश्न संबंधित भूमिकारण हक्क संघर्ष समितीच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामधून मोर्चा होऊन जिल्हाधिकारी कार्यालय जन आक्रोश मोर्चा काढण्यात आलाय. यामध्ये गायनधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 2 महिन्यांपासून लोकशाही मार्गाने चालू असलेल्या आंदोलनाची दखल नाही घेऊन बरोबर नागरिकांच्या मागण्या मान्य नाही केल्यामुळे आज हजारो बेघर नागरिकांनी महापालिकेवर मनपा आयुक्त जवाब दो आंदोलन करण्यात आले आहे. रायगडच्या सुधागड तालुक्यातील मौजे भैरव येथील शेतकरी चिंतामण पवार यांच्यावर आपल्याच मालकी हक्काच्या जमिनीसाठी तब्बल 5 वेळा आमरण उपोषण करण्याची वेळ आली असून शेतकरी पवार यांनी सोमवारपासून पाली सुधागड तहसील कार्यालयाच्या आवारात आमरण उपोषण सुरू केले आहे. जीव गेला तरी मागे हटणार नाही असा इशारा शेतकरी चिंतामण पवार यांनी दिलाय. नारायण राणे तुमचे चिरंजीव निवडून आले, पण ते निवडून येण्यासाठी त्यांना किती पक्ष बदलावे लागले याचं आत्मपरीक्षण करा. महाजन यांनी तुमच्या मुलावर टीका केलेली तुम्हाला लागली, मात्र हेच तुमचे चिरंजीव इतर पक्षांच्या नेत्यांवर टीका करतात तेव्हा तुम्हाला काहीच कसं वाटत नाही, असा सवाल माजी आमदार वैभव नाईक यांनी केला. पौर्णिमेनिमित्त भुसावळ शहरातील काशीराम नगरातील नाना नानी उद्यानात एक आगळावेगळा आधुनिक सावित्री सन्मान सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. युवराज लोणारी आणि मीना लोणारी यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी प्रत्येक भगिनीला आयोजकांकडून भेटवस्तू देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. अशाच नवनवीन झटपट बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.